नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. सव्वीस डिसेंबरला सफला एकादशी आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार देखील आहे. तर अनेक जणींच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की उद्यापन करायचं की नाही, उद्यापन करायचं असलं तर माता लक्ष्मीला नैवेद्य काय अर्पण करायचं आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आपण उद्यापन करत असतो. मग मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार येऊ की पाच गुरुवार येऊ, शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करतो. तर यावेळेस काय झालं आहे की यावेळेस आली आहे सफला एकादशी, त्यामुळे अनेक जणांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की उद्यापन कसं करायचं आहे. आता खूप जणींना एकादशी असते, मला देखील एकादशी असते. जणांचे एकादशीचे उपवास असतात, म्हणजे वर्षातले चोवीस एकादशी देखील पकडतात. त्यापैकीच मी सुद्धा वर्षातल्या माझ्या चोवीस एकादशीचे व्रत देखील मी करते. मग अशा वेळी आपण उद्यापन कसं करायचं आहे, मग आपण एखादी सुवासन आपल्या घरी जर उद्यापनाच्या वेळी जेवू घालत असेल तर मग कसं करायचं आहे. तर अशा वेळी तुम्ही जो पौष महिन्यातला जो गुरुवार आहे त्या तो गुरुवारी त्या गुरुवारी तुम्ही तुमचं उद्यापनही करू शकता. जर तुम्ही सुवासिनींना घरी आणून जेवू घालत असाल, म्हणजे आता कुठे कुठे प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, एक सुवासीन जेवू घालतात किंवा मग पाच सुवासिनींना बोलून त्यांची ओटी भरतात, ओटीमध्ये एखादं फळ देतात. फक्त फळ देत असाल तर मग तुम्ही तुमचं उद्यापन हे या गुरुवारी करू शकता, त्याला काही हरकत नाही. परंतु तुम्ही जर का सुवासिनी जेवू घालत असाल तर मग तुम्हाला पौष महिन्यातला पहिला गुरुवारी तुम्हाला उद्यापन करावं लागेल. फक्त फळ जर का सुवासिनींना द्यायचं असेल तर मग तुम्ही या गुरुवारी देखील उद्यापन करू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही. आणि परत एक प्रश्न निर्माण होतो की मग देवीला नैवेद्य काय अर्पण करायचं आहे, तर तुम्हाला जर का एकादशी असेल, एकादशीचं व्रत तुम्ही करत असाल तर देवीला तुम्ही फळाचा नैवेद्य अर्पण करू शकता. आणि ज्यांना एकादशी नाही, जे एकादशीचं व्रत करत नाही, फक्त ज्यांनी गुरुवारचं व्रत केलं आहे त्यांनी खिरीचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. त्यासोबतच तुम्ही वरण भात भाजीपोळीचा नैवेद्य देखील तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता. एकादशीचा उपवास हा आपण भगवान श्रीहरी विष्णूसाठी करतो आणि माता लक्ष्मीचं उद्यापन जे आहे ते आपण माता लक्ष्मीसाठी करतो. माता लक्ष्मीला उपवास नसतो, त्यामुळे तुम्ही माता लक्ष्मीला तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता भाजी पोळी खिरीचा, जर तुम्हाला एकादशीचा उपवास नसेल तर. आणि तुम्हाला जर का एकादशी असेल तर मग या कंडिशनमध्ये तुम्ही जो पहिला गुरुवार आहे पौष महिन्यातला त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करा. आणि जर तुम्हाला समजा फक्त सुवासिनीला फळं द्यायची असतील त्यांच्या ओटीमध्ये तर मग तुम्ही तसं देखील तुम्ही फळं हे देऊ शकता. म्हणजे आता खूप ठिकाणी प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात की एकावेळी एकच व्रत करायचं, एकावेळी दुसरं व्रत करायचं नाही. परंतु मला असं वाटतं की आपला जो शेवटचा गुरुवार आहे आपण त्याच गुरुवारी उद्यापन हे करत असतो. आणि जो आपण जर का एकादशीच्या दिवशी जर का आपण उद्यापन केलं तर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू यांचाही आशीर्वाद मिळेल आणि माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद मिळेल. परंतु तुमच्याकडे जसा नियम असेल त्या नियमाप्रमाणे तुम्ही करा. म्हणजे सगळ्यात अगोदर काय महत्त्वाचं आहे की आपल्याकडे जशा पद्धती असतात, जशा रूढी आपल्याकडे चाललेल्या असतात. आता गाव बदललं की रूढी परंपरा बदलतात, गाव घर बदललं आपण आता आपले शेजारी असतात जे बाहेरून आलेले असतात, म्हणजे दुसऱ्या गावाकडून असतात, त्यांच्या देखील पद्धती वेगवेगळ्या असतात, प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी असते. मग तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, पण उद्यापन करायला चालते, उद्यापन करायला काही हरकत नाही. आणि नैवेद्य देखील मी तुम्हाला जसं सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही नैवेद्य देखील दाखवू शकता. आता खूप जणांचा असा प्रश्न असेल की एक तुमचा गुरुवार गेला किंवा तीनच गुरुवार झाले, चौथा गुरुवार माझा झाला नाही, चौथ्या गुरुवारी किंवा मधला एखादा गुरुवार गेला, पिरियड आला किंवा काही अजून कारणाने एक गुरुवार गेला, पण आपण उपवास तर पकडत असतो, मग आपल्याला या चौथ्या गुरुवारी उद्यापन करायला काही हरकत नाही. म्हणजे तुमची तिसऱ्या गुरुवारी किंवा दुसऱ्या गुरुवारी पूजा मांडणी देखील नसेल झाली, देवीची पूजा करणं देखील नसेल झाली, परंतु तुम्ही उपवास तर आपण पकडत असतो, उपवास आपण पकडतोच आणि फक्त आपण देवपूजाही करत नाही. तर अशा कंडिशनमध्ये देखील तुम्ही या गुरुवारी उद्यापन करू शकता. आता कुणाला समजा कुणाच्या घरामध्ये बाळ जन्माला आलं, म्हणजे आपण म्हणतो वृद्धी झाली, तसं जर झालं असेल किंवा काही विटाळ सुतक जर पडला असेल तर या कंडिशनमध्ये एखादा गुरुवार तुमचा गेला असेल तर मग तुम्ही पौष महिन्यात उद्यापन करू शकता, त्याला काही हरकत. चौथ्या गुरुवारी काही प्रॉब्लेम जर झाला, समजा पिरियड आला असेल, चौथ्या गुरुवारी आपला गेला असेल, तर मग अशा वेळी तुम्ही पौष महिन्यातला पहिल्या गुरुवारी तुम्ही तुमचं उद्यापन करू शकता. तर या प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे. ज्यांना चौथ्या गुरुवारी शक्य होईल त्यांनी चौथ्या गुरुवारी करा, ज्यांना नाही शक्य झालं, काही प्रॉब्लेम आलाच तर मग त्यांनी पौष महिन्यातला पहिला गुरुवार किंवा पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी काही प्रॉब्लेम झाला तर पौष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारी देखील तुम्ही उद्यापन करू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही. अनेक जणांचे बाराही महिने आणि आपण आता पौष आता आपण मार्गशीर्ष महिन्यामध्येच गुरुवार करत असतो माता लक्ष्मीचे, पण परंतु अनेक जणांचे वर्षभरचे माता लक्ष्मीचे उपवास असतात आणि अनेक ठिकाणी असा देखील नियम पाळतात की जेव्हापासून उपवासाला सुरुवात केली, मार्गशीर्ष महिन्यातले उपवास त्यांनी एक वर्ष केले तर पहिल्याच वर्षी उद्यापन करायचं, त्यानंतर कंटिन्यू ते उपवास पकडतात आणि उद्यापन देखील करत नाही. तर प्रत्येकाचे नियम, प्रत्येकाच्या रूढी परंपरा ह्या वेगवेगळ्या असतात. गाव बदललं, शहर बदललं की वेगवेगळ्या पद्धती ह्या बदलत जातात. तर शेवटी काय आहे की तुमची जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करा, परंतु उद्यापन करायला चालते, त्याला काही प्रॉब्लेम नाही. तर एवढी छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत आज पोहोचवायची होती. व्हिडिओमध्ये एवढीच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.